कोकणी माणूस काय काय सांगाल, म्हणजे नॉन तुम्हाला काय वाटतं, म्हणजे काय व्याख्या वाटते कोकणी माणसाची?
एका शब्दात सांगायचं झालं तर प्रेम.
जीव लावणं,
है ना?
जीव लावणारा प्रेमळ व्यक्ती म्हणजे कोकणी माणूस.
जीव लावणं.
जीवाला जीव देणारा कोकणी माणूस.
बरेच
बाजूच्या घरात जरी भांडण असलं आणि त्याच्यावर संकट आलं तर पहिला तो माणूस धावत येणार, असा हा कोकणी माणूस आहे.
तो एक वेळ आपल्या कमी पैसे मिळालो ना तरी चालत, पण तो सांगतो ये हा परत या, आणि आम्ही सांगतो तू जेव घ्या ये हा, असं चालूच असतं. म्हणजे आमच्याकडे इव्हन असं पण सांगतात की म्हणजे आमच्या घराकडे नाही एका माणसाचा एक्स्ट्रा केलेलाच हा, तू ये घेऊन जा,
करेक्ट.
किंवा शिजवायला जरी कोणाच्या घरात अन्न नसेल ना
उपाशी जाता कामा नाही आमच्या,
खरंय.
तर पेज पण तुला करून घालेल, असा हा कोकणी माणूस.
पेज तरी मिळेल
आग्रह जो असतो ना, आग्रह की ये आतली किचनमधली अवस्था काय असते किंवा त्या डब्यांचे आवाज वाजतात खडखडे किंवा मोकळे, त्यांचं त्यांना माहिती असतं.
बरं,
त्यांचा.
पण ते आग्रह जो असतो ना की ये आमच्या बरोबर.
अगदी अगदी अगदी.